श्री स्वामी समर्थ. आज आपण स्वामी समर्थांनी आपल्याला दिलेल्या सेवाभाव आणि निस्वार्थतेच्या महत्त्वावर बोलूया. आपले जीवन केवळ स्वतःपुरते मर्यादित नसून ते इतरांची सेवा करण्यासाठी आणि जगाच्या कल्याणासाठी देखील आहे, हीच स्वामींची शिकवण आहे. स्वामी महाराज आपल्याला सांगतात, सेवा हीच खरी पूजा आहे आणि निस्वार्थ भावनेने केलेली सेवाच फलदायी होते. याचा अर्थ असा की आपण कोणतीही सेवा करताना, मग ती मंदिरात असो, घरी असो किंवा समाजात असो, ती कोणत्याही फळाची अपेक्षा न करता केली पाहिजे. जेव्हा आपण निस्वार्थ मनाने इतरांची मदत करतो, तेव्हा आपल्याला खरा आनंद आणि समाधान मिळते. दुसऱ्याच्या चेहऱ्यावर आनंद पाहण्यातच खरा परमानंद आहे. सेवाभाव केवळ मोठ्या कार्यांमध्येच नव्हे, तर रोजच्या लहान सहान कृतीमध्येही दिसून येतो. आई वडिलांची सेवा करणे, गरजूंना मदत करणे, प्राण्यांवर दया करणे, आपल्या कामात प्रामाणिक राहणे, या सर्व गोष्टी सेवाभावाचाच भाग आहेत. निस्वार्थ भावनेने केलेल्या सेवेमुळे आपले मन शुद्ध होते, अहंकार कमी होतो आणि स्वामींचा आशीर्वाद आपल्यावर निरंतर राहतो. तुम्ही तुमच्या आयुष्यात कोणती निस्वार्थ सेवा केली आहे किंवा तुम्हाला सेवाभावामुळे काय अनुभव आले आहेत? कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.